मी स्वर्गीयवासी अनिल भाऊ बाबर यांच्या आशीर्वादानं आणि माननीय सुहासभाई बाबर आमदार आणि आणि अमोलदादा बाबर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक अकरामधून शिवसेना पक्षातून मी माझा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. प्रभाग क्रमांक अकरा व विटे शहराचा जो सर्वांगीण विकास आहे, ते विकास करण्याचा हा दृ- दृष्टिकोन पाठीशी ठेवून आणि जे काय अपुरी काम आहेत ते पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. शिवसेनेमध्ये जे सव्वीस उमेदवार आणि नगराध्यक्षाचा एक उमेदवार असे सत्तावीस उमेदवार, हे आम्ही भाऊनी केलेल्या कामाची पोचपावती विटे शहरानं पाहिलेली आहे. अडीच वर्षामध्ये प्रचंड विकास कामाचा डोंगर उभा केला आहे. यापेक्षाही मोठी कामं उभा करण्याचा मानस आम्ही सुहासभाई बाबर यांच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली विटे शहराचा मोठा विकास घडवणार आहे. त्यासाठी विटे शहराने विकासाला साथ देऊन विकासाला साथ देऊन म्हणजे धनुष्यबाणापुढचं बटन दाबून सहकार्य करावं. नमस्कार.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vitalive news channel.